News forward. News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एक मोठी बातमी. शहरातील प्रत्येक शाळेला संविधान ग्रंथ भेट. महात्मा फुले वाचनालयाचे एक आदर्श उपक्रम. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी शहरातील महात्मा फुले सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने आज दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी महात्मा ज्योतिबा फुले स्मृती दिन व संविधान दिनाच्या निमित्ताने एका भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने शहरातील सर्व शाळेतील शिक्षक, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात शहरातील JBK विद्यालय, भारत माता इंग्लिश स्कूल, सेठ EBK Urdu विद्यालय, सेठ EBK Marathi विद्यालय, जिल्हा परिषद शाळा, मारोतराव देशमुख विद्यालय, जिजाऊ इंग्लिशसह शहरातील सर्व शाळांना संविधान ग्रंथ भेट देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षा रेखाताई सपकाळ या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून PG Tambekar, PSI Deshmane, Anil Deshmukh, Shewale यांची उपस्थिती होती. यावेळी रावसाहेब अंबोरे, PG Tambekar, Shaikh Saber, रेखाताई सपकाळ व JBK विद्यालय व EBK विद्यालयांच्या विद्यार्थिनींनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन भीमसन सचाने यांनी केले.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ पत्रकार, साहित्यिक, लेखक, तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष PG Tambekar sir, कार्यक्रमाला उपस्थित असलेले अवघडराव सर, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्री शेळके सर, JBK विद्यालयाचे शेवाळे सर, आत्ता सूत्रसंचालन करणारे आमचे मित्र दिनकर ससाने सर, पत्रकार अशोक पाबळे, साबेर सर, आंधळे सर, सांगळे सर आणि जाधव सर आणि सर्व आशा वर्कर, विद्यार्थी आणि विद्यार्थिनो, आज महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृती दिन आणि नुकताच 26 तारखेला भारतीय संविधान दिन अमृत महोत्सव, म्हणजे आपल्या 75वं वर्ष आपल्या या संसदेमध्ये जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिलं आणि देशाला अर्पण केलं, म्हणून भारतीय अमृत महोत्सव हा दिन साजरा होत आहे. आणि हा दिन साजरा होत असताना अचानक मी तर दरवर्षी महात्मा फुले स्मृती दिन हा कार्यक्रम घेतच असतो, परंतु एक नाविन्यपूर्ण काहीतरी असावं म्हणून मला तरी असं वाटतं, देशातला पहिला कार्यक्रम असा ना छोटा का होत नाही.
जागरूक झालो पाहिजे, कारण या महामानवांना तेच अभिप्रेत होतं. तर या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं मी राणा यांना धन्यवाद देतो.
आज महात्मा ज्योतिबा फुले की यौम वफ़ात और संविधान दिन, हम दोनों ही प्रोग्राम हमारे वाचनालय के हमारे गुरु और आसिफ अंबोरे, इनकी बदौलत जो तो एक साथ लेने जा रहे हैं प्रोग्राम. और इस प्रोग्राम के हमारे आज के प्रोग्राम के सदर मोहतरमा रेखा मैडम, मेहमान खुसूसी हमारे पीजी तांबेकर सर जो हमारे गुरु है. पहले तो मैं हमारे गुरु राणा जी को बहुत मुबारकबाद देता हूँ कि उन्होंने ऐसा एक अलग हटके कोई प्रोग्राम लिया है कि ग्रंथ को जो है तो लीड कर कर एक प्रोग्राम रखा है. ऐसा कभी नहीं होता. हम देखते दूसरे तो दूसरे अलग अलग प्रोग्राम रहेंगे, उसका अलग विषय रहेगा. इसके पहले भी राणा जी ने ग्रंथ के ऊपर एक प्रोग्राम रखे थे सर. तो मैं जब प्रोग्राम में आया था राणा जी के, तो मैंने एक बात नोट किया था, पूरे टेबल पर बुक्स रखी हुई थी, अलग अलग राइटर्स की बुक्स रखी हुई थी. एक साइड में जो है तो भगवत गीता थी, एक साइड में कुरान था और बीच में जो है तो sanvidhan बुक थी. वो देखकर ही मुझे बहुत प्राउड फील हुआ था. मैं अपने सिर्फ दो शेर कहूँगा sanvidhan के लिए कि भारत की हर समस्या का जहाँ समाधान है, भारत की हर समस्या का जहाँ समाधान है, हम आज़ाद है जिसकी बदौलत वो हमारा sanvidhan है, हम आज़ाद है जिसकी बदौलत वो हमारा sanvidhan है. एक शेर है कि दर्जनों भाषा, दर्जनों भाषा, सैकड़ों विधि, हजारों विधान है, दर्जनों भाषा, सैकड़ों विधि, हजारों विधान है, सबको जोड़कर जो एक साथ रखे वो भारत का sanvidhan है, सबको जोड़कर एक साथ रखे जो भारत का sanvidhan है. और अभी मैं एक बात और कहूँगा, माफ़ी के साथ अगर किसी का दिल दुखे तो, लेकिन कुछ रोज पहले एक हवा चली थी, एक है तो सेफ है. मैं यहाँ पर खास तौर पे कहूँगा कि sanvidhan है तो हम एक है और सेफ भी है.
धर्म मजहब की दीवारें अब तोड़ दी जाए यारो, अब तो कोई ऐसा मजहब बनाया जाए जो इंसान को इंसान बनाया जाए, जो इंसान को इंसान बनाया जाए. ठीक है, धन्यवाद.
म्हणजे संविधानाच्या आधारे झालेली आहे. मी आता सांगितलं की म्हणजे हा सोन्याचा दिवस म्हणजे आज म्हणजे थोडंसं विषयांतर होत नाहीये. ज्ञानेश्वर महाराज यांचा समाधी सोहळा आहे, रंगनाथ महाराज यांचाही समाधी सोहळा आहे, त्याचबरोबर सखाराम महाराज म्हणजे यांचाही समाधी सोहळा आहे आणि आपल्या म्हणजे या महात्मा फुलेचा म्हणजे हा समाधी सोहळाच आहे. त्याचबरोबर मला या ठिकाणी एवढं सांगायचं की आमचे राणाजी यांची खरोखरच म्हणजे स्तुती अनेक म्हणजे वक्त्यांनी केली, आमचा शिक्षकवृंद नेहमी करतात, त्यांची स्तुतीच करत असतो. आज म्हणजे हा sanvidhan शाळेला देण्याचा जो त्यांचा मानस आहे किंवा त्यांनी जे काही जाहीर केलेले आहे, हा म्हणजे त्यांचा खरोखर स्तुत्य असा उपक्रम आहे. मला या ठिकाणी आज मी एक गोष्ट आठवली की 2001.
महात्मा ज्योतिबाराव फुले सार्वजनिक वाचनालयातर्फे जो आज कार्यक्रमात ठेवण्यात आला आहे, प्रथमतः क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, शिक्षणाच्या आराध्य देवता सावित्रीबाई फुले आणि ज्यांनी हा देशाचा आत्मा तयार केला, ज्याच्यावर आपला देश चालतो, ज्याच्यावर आपण सर्व एकत्र मिळून सर्व कामं करतो किंवा एकत्र येतो, सगळे बंधू भावता ज्यांनी जे निर्माण केलेले आहे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संविधान दिन म्हणून आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचा स्मृती दिन म्हणून जो आज इथं साजरा केला जात आहे.
मग आता ते 2 वाजेपर्यंत सुरुवात नाही कर. नाही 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 नाही. पाचच्या बरं ठीक आहे, चालेल. हं, हं.
खरं म्हटलं तर रावसाहेब भाऊ यांचे खूप आभार मानावं लागेल की ते प्रत्येक वेळेस आम्हाला ह्या कार्यक्रमाला बोलवतात. त्यांच्या त्या ज्या कार्यक्रमाला ते आम्हाला बोलवतात त्याच्यामधून विचारांची देवाणघेवाण सुरू होते. आम्ही तर आमच्या कामाच्या ओघामध्ये असतो, कुठं आज डिलिव्हरी झाली, कुठं आज जोखमीची माता आहे, कुठं आज शाळेत जायचं, कुठं आज किशोरवयीन मुलींना माहिती द्यायची, म्हणजे कुठंतरी आपण म्हणजे ज्यांनी आपल्याला घडवलं आहे या देशामध्ये, ज्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही चालत आहे. जर आज सावित्रीबाई फुले नसत्या तर महिलांना जगण्याचा याचा त्याचा अधिकार नसता मिळाला. पण